आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. सोने चांदी होणार स्वस्त, सीमा शुल्कात घट करण्याचा केंद्राचा मोठा निर्णय. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोदी तीन सरकारचा पहिला अर्थसंकल्प सादर केलाय. या अर्थसंकल्पात सीतारामन यांनी पायाभूत सुविधा, कृषी, महिला, रोजगार, शिक्षण या क्षेत्रांच्या विकासासाठी भरीव तरतूद केली आहे. दरम्यान या अर्थसंकल्पात सरकारने कर रचनेतही बदल केलाय. तसेच सोने आणि चांदीवरील सीमा शुल्कात कपात केली आहे. या निर्णयामुळे आता सोने आणि चांदी हे धातू स्वस्त होणार आहे. निर्मला सीतारामन यांनी काय घोषणा केली? गेल्या अनेक दिवसापासून केंद्र सरकारच्या या अर्थसंकल्पाची चर्चा होती. या अर्थसंकल्पात सोने चांदीचा दर कमी होण्यासाठी काही तरतूद होणार का असं विचारले जात होते. दरम्यान आज प्रत्यक्ष अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर सोने चांदीच्या दराबाबत खुशखबर मिळाली आहे. सरकारने सोने चांदीच्या सीमा शुल्कात कपात करण्याचा निर्णय घेतलाय. याआधी सोने चांदीचे सीमा शुल्क पंधरा टक्के होते. आता यात कपात करून सीमा शुल्क थेट सहा टक्क्यांवर आणण्यात आलाय. म्हणजेच सरकारने सीमा शुल्क थेट अर्ध्यापर्यंत कमी केलंय. त्यामुळे आता या मौल्यवान धातूंची किंमतही कमी होण्याची शक्यता आहे. नेमका काय बदल झाला? सोने चांदीवरील सीमा शुल्क सहा टक्के, प्लॅटिनमवरील सीमा शुल्क सहा पॉईंट चार टक्के, अमोनियम नायट्रेटवरील सीमा शुल्क सात टक्क्यावरून दहा टक्क्यांवर करण्यात आलंय. नव्या कर रचनेत नवं काय? स्टँडर्ड डिडक्शन पन्नास हजारावरून पंच्याहत्तर हजारांवर, तीन लाखांपर्यंतचं उत्पन्न टॅक्स फ्री, तीन ते सात लाख उत्पन्न पाच टक्के आयकर, सात ते दहा लाख उत्पन्न दहा टक्के आयकर, दहा ते बारा लाख उत्पन्न पंधरा टक्के आयकर, पंधरा ते बारा ते पंधरा लाख उत्पन्न वीस टक्के आयकर, पंधरा लाखांवर उत्पन्न तीस टक्के आयकर. दरम्यान गेल्या काही महिन्यांमध्ये सोने आणि चांदीच्या दरात सातत्यानं वाढ झालेली आहे. सोन्याचा भाव थेट एक लाखांपर्यंत जातो की काय अशी शंका काही दिवसांपूर्वी व्यक्त केली जाऊ लागली. सोने या धातूपासून लोक दागिने करतात. सोनं महागल्यामुळे सामान्य लोकांना दागिने खरेदी करणं अवघड झालं होतं. पण आता सीमा शुल्कात घट होणार असल्यामुळे लवकरच सोने आणि चांदी स्वस्त होऊ शकतं.